जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळी आम्ही मॉर्निंगला देव देवेश्वर या मंदिर या ठिकाणी गेलो. इथे श्री दत्तात्रय भगवानचे निद्रास्थान घेतलेले ठिकाण आहे. तुम्हाला मी व्हिडिओ थ्रू दाखवतो. आज माहूरमध्ये खूप गर्दी होती. अमावस्या असल्यामुळे हजारो भाविक कैलास टेकडीवर दर्शनासाठी आले होते. आम्ही वॉर्मअप करून रनिंग सुरू केली आणि शेवटी पोचलो देवदेवेश्वरी मंदिराजवळ. माहूरमध्ये हे दुसरे अत्यंत पवित्र ठिकाण आहे, जिथे भगवान दत्तात्रय निद्रास्थान घेतात असे म्हटले जाते. मंदिराच्या गर्भगृहातील दत्तात्रयाची मूर्ती तेजस्वी, प्रसन्न आणि जिवंत भासणारी. बाहेरचे परिसर स्वच्छ, शांत आणि निसर्गरम्य. त्या वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवतोय. दर्शनानंतर पुन्हा रनिंग करत आम्ही थेट रेणुका कॉलेजच्या ग्राउंडवर वर्कआउटसाठी पोहोचलो. सर्व पोलीस भरती तयारी करणाऱ्या भावंडांना मनपूर्वक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माझा विश्वास आहे, जर हेतू योग्य असेल तर देव नियतीपेक्षा जास्त देतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.